यांचं सरकार आहे, हे आमदार आहेत, यांनी एखादा नगरपालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्यावा. आज नगरपालिकेची अवस्था अशी आहे की सीओ <coughs> देवळालीच्या सीओकडे अर्धा वेळ चार्ज, म्हणजे ते देवळालीला दोन तीन दिवस, इकडे दोन तीन दिवस, इकडे ते त्यांना यायला इंटरेस्ट नसतो. त्याच्या अगोदर राहत्याचे सीओ होते, ते राहत्याला काही दिवस, राहुरीला काही दिवस. अहो तुम्ही आज सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, तुम्ही तुमचं वजन तिकडे वापरा आणि राहुरी शहराला एखादा पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्या. मुख्याधिकारी लांबच सोडा, तुम्ही इथला ऑफिस मुख्याधिकारी जर नसेल, ओएस जो काम बघतो त्यालाही तुम्ही इथून घालून द्यायच्या पाठीमागे लागलेला आहात. आणि म्हणून तुमचं नेमकं पाठपुरावा करा, इथं पूर्ण वेळ अधिकारी द्या. तुमची त्या ठिकाणी जर मोठं वजन असेल देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, तर एखादे इंजिनियरच्या जागा रिकाम्या आहेत त्या भरा. हे सगळं जर केलं तर कुठेतरी आम्ही देखील कौतुक करू, पण मात्र स्वतः काय करायचं नाही आणि स्वतःच्या चुका दुसऱ्यावरती लोटायचा हा पद्धतशीरपणे प्रयत्न यांचा चालू आहे. मी नगरपालिकेमध्ये मी नगराध्यक्ष असताना किंवा नंतर आम्ही नगर विकास राज्यमंत्री असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या योजना निधी तर आणलाच, पण पाणी पुरवठा योजना असेल, भूमिगत गटर योजनेचं देखील काम हे आमच्या सरकारच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी भूमिगत गटर योजनेला चालना दिली, त्याचं आज काम चालू आहे. <clears throat> काही दिवसात ते पूर्ण होऊन मोठं त्या ठिकाणी काम या शहराचं होणार आहे. आणि म्हणून आमदार साहेबांनी स्वतः आधी आत्मपरीक्षण करावं आणि नंतर त्या ठिकाणी आमच्यावरती टीका करावं. आम्ही तर विरोधकात आहोत. आणि काल काही जण त्यांचे इच्छुक उमेदवार ते अक्षरशः म्हणजे हसावं का रडावं मला कळेना. आता निवडणूक जवळ आली तर काहीतरी सोंगाडेपणा करायचं, सोंग करायचं केलं की टेप धरून स्वतः इच्छुक नगरसेवक जे भावी आहेत ते स्वतः टेप धरून रस्ते मोजत होते की आम्ही निधी आणणार आहे. अरे मग तुम्हाला करायचं होतं तर तीन वर्ष तुम्हाला कुणी अडवलं होतं? तुमचं सरकार वरती होतं. तुम्ही जर तीन प्रस्ताव दिले असते तीन वर्षामध्ये निधी राज्य सरकारकडून आणला असता. आता निवडणुका फक्त जवळ आल्या, तुम्ही तीन वर्ष काही केलं नाही, आता निवडणुका जवळ आल्या म्हणून भावी इच्छुक नगरसेवक जर हातामध्ये टेप घेऊन रस्ते मोजतायत, तर याच्यापेक्षा विनोद कुठला नाही. म्हणजे किती सोंग करावीत त्याला निवडणुका जवळ आल्या म्हणून. हे सोंगाडे जर नगरसेवक असे झाले तर नंतर काय तिथं अवस्था होईल नगरपालिकेची, मला खरं कल्पना करवत नाही. आणि म्हणून ही सोंग ढोंग बंद करा. की खरंच तुम्हाला कामं करायची होती तर तीन वर्ष तुमचं सरकार होतं, इथं कोणी नगराध्यक्ष आमचा नव्हता, नगरसेवक नव्हता, तुम्हाला तीन वर्ष काही तुम्ही केलं नाही. आता नगरपालिकेची निवडणूक जवळ आल्यावरती वेगवेगळी सोंग तुमच्या अंगात यायला लागली, ती बंद करा. राहुरी शहरवासियांना खरं सगळी कल्पना आहे की कोण कामं करतं आणि कोण नुसतंच त्या ठिकाणी सोंग करतं. त्यामुळे मला खात्री आहे की पुढे भविष्यामध्ये निश्चितपणे जेव्हा बॉडी त्या ठिकाणी येईल त्यावेळी चांगलं कारभार नगरपालिकेचा होईल.
काल आमदार साहेबांनी आरोप केला की त्यांच्या दुखण्याच्या विरोधात.